स्वामी म्हणतात, माणूस कधीही सहजासहजी बदलत नाही. माणूस कधीही रागात बदलत नाही. तो वेदनेत बदलतो. तो बदलतो तेव्हा त्यामागे खूप शांत वेदना असतात, संयम असतो. पण सहनशीलतेलाही एक शेवट असतो. शेवटी एका वेळेनंतर माणूस तक्रारही करत नाही. तो फक्त सहन करत राहतो, कारण त्याला नाती तोडायची नसतात. पण लोक त्याच्या शांततेलाच कमकुवतपणा समजतात. हळूहळू मर्यादा ओलांडतात आणि लक्षात येईपर्यंत उशीर झालेला असतो. म्हणूनच माणूस कधीच सहज बदलत नाही. तो आधी खूप सहन करतो, खूप वेळा समजून घेतो आणि अनेकदा स्वतःलाच मागे ठेवतो. पण प्रत्येकाची एक मर्यादा असते. ती ओलांडली की तो बदलतो. तो वाईट झालेला नसतो, तो फक्त आता स्वतःला वाचवतो. दोष देणं थांबवतो, परिस्थिती आणि समोरचा कधी बदलू शकत नाही हे स्वीकारतो. आणि म्हणूनच आपल्याला तेच व बदल वाईट वाटतात. बाकी कधीही कोणाच्या चांगुलपणा इतका फायदा घेऊ नये की शेवटी तो माणूस बदलायला भाग पडेल. कारण सतत सहन करताना, समजून घेताना माणूस थकतो आणि जेव्हा तो बदलतो तेव्हा आपल्याला तो वाईट वाटतो. पण खरं तर आपणच त्याच्या सहनशक्तीची मर्यादा ओलांडलेली असते. म्हणूनच शेवटी इतकंच की माणूस सहज बदलत नाही, त्याला बदलायला भाग पाडलं जातं. कित्येकदा आपण भूतकाळातल्या जखमांना कुरवाळत बसतो, आठवणींमध्ये अडकवतो, त्या वेदनांना अर्थ शोधत राहतो आणि ज्या व्यक्तीसाठी आपण थांबतो ती व्यक्ती मात्र केव्हाच पुढे निघून गेलेली असते. आपण थांबलेलो असतो म्हणूनच गोष्टींमध्ये गुंतत गेलं की गुंता वाढत जातो. मन अजून जड होतं आणि आयुष्य पुढे सरकायचं असतानाच मागे ओढलं जातं. म्हणूनच आयुष्यात काही गोष्टींना योग्य वेळी पूर्णविराम देणं प्रचंड गरजेचं असतं. सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतातच असं नाही, पण प्रत्येक प्रश्नावर थांबणंही गरजेचं नसतं. कुठे थांबायचं हे कळलं की आपण स्वतःसाठी उभं राहायला शिकतो. वेदना कमी होतात आणि आयुष्य बऱ्यापैकी सोपं वाटायला लागतं. कधी कधी पुढे जाण्यासाठी सगळं सोडून देणं नाही तर थांबणं शिकणंसुद्धा महत्त्वाचं असतं, स्वतःसाठी आणि स्वतःच्या आयुष्यासाठी. आणि जे होतं नाही तेच आपल्याला सर्वात जास्त शिकवणं. आपण ज्या गोष्टी मनापासून जपतो त्या टिकतीलच याचंही खात्री नसते. मुळातच अपेक्षा कोणाकडून आणि किती ठेवायच्या हे योग्य वेळी समजणं गरजेचं असतं. कधी कधी आयुष्य आपल्याकडून काही गोष्टी काढून घेतं, माणसं, स्वप्न, विश्वास, पण त्या बदल्यात आपल्याला स्वतःसोबत उभं राहायला शिकवतं. शेवटी आयुष्याची खरी गोष्ट अशी असते की सुखी माणूस तो नाही ज्याला सगळं मिळालं, तर तो आहे जो न मिळालेल्या गोष्टींसोबत समाधानी आयुष्य जगायला शिकला.
कारण न मिळालेल्या गोष्टी स्वीकारूनही मन शांत ठेवणं हा खरा मोठा आनंद असतो. बाकी ज्या वेदना एकेकाळी असह्य वाटतात, त्याच वेदना पुढे आपली ताकद बनतात. ज्या अपेक्षांनी मन दुखावलं, त्याच अपेक्षा कमी करत करत आपण स्वतःकडे परत येतो. आणि मग एक दिवस असा येतो की कोणाचं येणं हुरहुर लाव लावत नाही, कोणाचं जाणं पोकळी निर्माण करत नाही. कारण आपण स्वतःसोबत शांत राहायला शिकतो. खरं आयुष्य तिथूनच सुरू होतं जिथे स्वतःची साथ पुरेशी वाटायला लागते. वडिलांचं महत्त्व समजायला खरंच वेळ लागतो, पण जसं जसं वय वाढत जातं ना, तसं तसं कळत जातं. आपल्या प्रत्येक शांत पावलामागे त्याची न बोललेली काळजी असते. आपल्याला प्रत्येक यशामागे त्यांचा स्वतःचा विसर पडलेल्या स्वप्नांचा त्याग असतो. लहानपणी ते कठोर वाटतात, पण आयुष्य कठोर झाल्यावर तेच वडील ढाल बनून आपल्यासोबत उभे राहतात. ते कधी मिठी मारत नाहीत, पण त्यांच्या कष्टांनी आपल्याला आयुष्यभर घट्ट धरून ठेवलेलं असतं. वेळ प्रत्येकाची येते. आज न समजणारी वेदना उद्या अर्थ देऊन जाते. आज दुर्लक्षित केलेलं अस्तित्व उद्या आपली किंमत सांगून जातं. आज ज्यांच्याकडे पाहून कोणी थांबत नाही, उद्या त्यांच्याच वाटेकडे सगळ्यांची नजर लागते. म्हणून लढणारा प्रत्येक व्यक्ती फक्त आपली वेळ यायची वाट पाहतो. काळ कुणासाठी थांबत नाही, पण तो सगळ्यांना त्यांच्या जागी आणतो. काळ उशीर करतो, पण अन्याय करत नाही. प्रत्येक अश्रू, प्रत्येक सहनशीलता कुठेतरी जमा होत नसते. शांतपणे सहन करणाऱ्याचीही एक वेळ येते आणि तेव्हा स्पष्टीकरण द्यावं लागत नाही. माणसाचं कर्तृत्वच उत्तर बनतं. आयुष्यात जे घडलं ते घडतंय, ते का घडतं, का घडलं याचं उत्तर योग्य वेळी स्वामीच देतात.
हे स्वामींचे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.